शिस्तबद्ध संचलन व श्रीरामाच्या जयघोषाने पिंपळनेर शहर दुमदुमले. श्री shiv pratishthan hindustan तर्फे दुर्गामाता दौडचे आयोजन. श्री shiv pratishthan hindustan पिंपळनेर विभागातर्फे नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर यंदाही श्री दुर्गामाता दौडचे आयोजन पिंपळनेर येथे करण्यात आले. सर्व श्रीराम भक्तांनी मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेतले. त्यानंतर भगव्या ध्वजाचे संचालन करण्यात आले. गुरुवारी 25 सप्टेंबर रोजी सकाळी 5:30 वाजता ध्वजधारकांचे औक्षण व पूजा केल्यानंतर दुर्गामाता दौडची सुरुवात यशोदानगर महादेव मंदिर येथून झाली. चौथे पुष्प शहरातील सामोडे रस्त्यावरील महादेव मंदिर येथून दौडची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर कन्हैयालाल नगर, डीजी अग्रवाल शाळा, जेबापूर रोड या मार्गावरून ही दौड काढण्यात आली. या दुर्गा दौडचे पिंपळनेर शहरात ठिकठिकाणी रांगोळी काढून व पुष्पवृष्टी करून भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर प्रतिष्ठानतर्फे 9 दिवस दररोज शहरातील वेगवेगळ्या मंदिरांतून दौडची सुरुवात केली जाणार आहे. यावेळी प्रतिष्ठानतर्फे श्री रामाचा जयघोष करीत शिस्तबद्ध पद्धतीने संचलन करण्यात आले. तर सहभागी स्वयंसेवकांनी शिस्तबद्ध पद्धतीने वेशभूषा परिधान करून संचलनात सहभाग नोंदविला. या उपक्रमाचे पिंपळनेर शहरासह परिसरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.